आणि यानंतर मी आमंत्रित करणार आहे माननीय सुप्रिया विनोद यांना. अभिनय क्षेत्रातलं त्यांचं योगदान आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि ज्येष्ठ लेखक, कादंबरीकार, नाटककार रत्नाकरजी मतकरी यांच्या त्या कन्या आहेत. तो एक कलेचा वारसा त्यांच्याकडे आलेला आहे. त्यांना विनंती आपण दोन शब्द बोलावेत.
नमस्कार. आज इथे येऊन मला दोन गोष्टीसाठी खूप आनंद झाला. एक म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये किती सुंदर काम चाललं आहे हे कळतं, त्याची माहिती मिळते. लहान वयामध्ये किती सुंदर गोष्टी अचीव केल्यात किती जणींनी, हे मला मी परिणीता पुरस्कार तसाही फॉलो करत होते तेव्हा जाणवत होतं की हे प्रशांत आणि साक्षीने केवढं मोठं काम सुरू केलं आहे. पण ते याची देही याची डोळा पाहणं ही काही एक वेगळी गोष्ट आहे. आणि एरवी गप्पा मारायला मिळत नाहीत आपल्याबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांशी, तर आज त्या इतक्या छान गप्पा मारायला मिळाल्या, त्यासाठी वेगळे thanks तुम्हा लोकांना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या पुरस्काराबद्दल मला एक वाटते ती म्हणजे खूप उशिरा लोकांना यश मिळाल्यानंतर त्यांना पुरस्कार दिले जातात, ते इथे होत नाही आहे. जेव्हा तुम्ही काहीतरी काम सुरू करता त्या कामाची दाद लवकरात लवकर मिळणं हे त्यासाठी मोठं प्रोत्साहन असतं. आणि ते मिळालं मुख्य म्हणजे स्त्रियांसाठी तर ते खूपच औषधासारखं काम करतं, कारण सगळ्यांना घरातून तसं प्रोत्साहन असेलच असं नाही, आणि असलं तरीसुद्धा त्यांनासुद्धा बघा मी म्हणते ते खरं होतं, समाजाला याची गरज आहे, हे कुठेतरी पुरस्काराने कळतंय. त्यामुळे ह्या पुरस्काराची कल्पना मुळात फार सुंदर आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त स्त्रियांसाठी असलेले हे पुरस्कार आहेत. असे पुरस्कार फार कमी आहेत की जे केवळ स्त्रियांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी आहे. तर अशा पुरस्कारांमध्ये मला बोलता येतंय, मला सन्मानित केलं जातंय, ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट मला वाटते. आणि या ट्रॉफीज पाहून मला एक जाहीरपणे गोष्ट सांगावीशी वाटते की ट्रॉफीज ज्यांनी कोणी केल्या त्या फार सुंदर केल्या आहेत. मुळात तुमचा लोगो फार सुंदर आहे, ज्याच्यामध्ये स्त्रियांना पंख मिळालेले आहेत. अशी ट्रॉफी ती मुळातच आहे, पण ती केलेली पण फार सुंदर आहे. म्हणजे मी जे जे स्कूल ऑफ आर्टची असल्यामुळे माझं लगेच त्याच्या आकाराकडे, त्यातल्या शिल्पाकडे लक्ष गेलं.
तर ते फार सुंदर केलेलं आहे. आणि नेहमी असं वाटतं ऑस्कर वगैरे पाहताना आपल्याला की इतक्या छान स्लीक लहान ट्रॉफीज कशा काय करू शकतात, नाही तर प्रचंड काहीतरी एक दिलं जातं जे घरात ठेवायचं कुठे ते पण कळत नाही. त्या दृष्टीने ही ट्रॉफी फार सुंदर आहे आणि या ट्रॉफीचं मोल मी मगाशी सांगितलं त्यामुळे खूप जास्त आहे. फक्त स्त्रियांसाठी असलेली आणि स्त्रियांना खूप वेळेवर सन्मानित करणारी अशी ही ट्रॉफी आहे. त्यामुळे या दाम्पत्याचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना खूप धन्यवाद. Thank you.